ठाण्यातील उपवन येथे बारा ते पंधरा जानेवारीपर्यंत संस्कृती आर्ट फेस्टिवलचे आयोजन. तलावांचे शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ठाणे शहरात सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील विहंग संस्कृती आर्ट फेस्टिवल दोन हजार चोवीस साजरा होणार आहे. शुक्रवार दिनांक बारा ते सोमवार दिनांक पंधरा जानेवारी दरम्यान हा महोत्सव ठाणे येथील उपवन तलाव परिसरात संपन्न होणार आहे. संस्कृती युवा प्रतिष्ठानचे संस्थापकीय अध्यक्ष श्री प्रताप सरनाईक आणि कला महोत्सवाचे संपूर्ण समिती या दहाव्या वार्षिक व भव्य कला महोत्सवासाठी कलारसिकांना आमंत्रित करीत आहे. यावर्षी कला महोत्सवाची ही दहावी आवृत्ती मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांना समर्पित आहे. संपूर्ण भारतवर्षाला गौरव वाटावा असा श्रीराम प्रभू प्राणप्रतिष्ठापना सोहळा दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्येत संपन्न होणार आहे. यात आनंद सोहळा आनंद साजरा करण्यासाठी श्री राम मंदिर ह्या वर्षीच्या कला महोत्सवाच्या मध्यवर्ती विषय ठरवला गेला आहे. जय सिया राम असा वाक्यांश असेल. याच विषयाला साजेल अशा कला, कलाकृती आणि कार्यक्रमांची योजना या वर्षीच्या महोत्सवासाठी योजली गेली आहे. अयोध्येत होणाऱ्या श्रीराम प्रभू प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या आधी जनलोकात त्या आनंदोत्सवाचा उत्साह निर्माण व्हावा म्हणून उपवन तलावाच्या भोवतालच्या पर जवळपास पंधरा एकरांच्या देखण्या आणि प्रशस्त जागेत हा कला उत्सव साजरा होणार आहे. बनारस घाटाच्या धर्तीवर ठाण्यात तयार होत असलेला आणि तीनशे तीन हजारहून अधिक लोक सामावून शकतील असा उपवन घाट हे त्यातील एक आणखी वैशिष्ट्य. दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता या घाटाच्या आणि सोबतच या कला महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी दोन हजारांच्या वर शालेय विद्यार्थी, कलारसिक, गैर शासकीय संघटना तसेच अनेक मान्यवर उपस्थित असणार आहेत. चार दिवस सुरू राहणाऱ्या संस्कृती कला महोत्सवात अनेक मान्यवर, ज्येष्ठ कलाकार, सामाजिक कार्यकर्ते, कलारसिक, समाजप्रतिनिधी, राजकीय व्यक्तिमत्वे आणि किमान सहा लाख प्रेक्षक सहभागी होतील. अशा या संस्कृती युवा प्रतिष्ठान प्रस्तुत विहंग संस्कृती आर्ट फेस्टिवल दोन हजार चोवीसच्या भव्य आणि दिमाखदार उद्घाटनाच्या प्रसंगी महाराष्ट्र राज्याचे कलासक्त मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब आणि व इतर मान्यवरांच्या सोबत उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या हस्ते होणाऱ्या या सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी आपण देखील येथे नक्की उपस्थित राहावे असे आवाहन अध्यक्ष आणि आमदार प्रताप सरनाईक यांनी केले आहे.
वर्षीप्रमाणे ठाणेकर ज्याची आतुरतेने वाट बघत असतात तो उपवन येथील संस्कृती आर्ट फेस्टिवलला बारा जानेवारी रोजी सुरुवात होणार आहे. राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते या फेस्टिवलचं दिमाखदार उद्घाटन होणार आहे संध्याकाळी सहा वाजता. आणि बारा तेरा म्हणजे शुक्रवार, शनिवार, रविवार आणि सोमवार, बारा, तेरा, चौदा आणि पंधरा जानेवारी रोजी हा फेस्टिवल आहे. या फेस्टिवलमध्ये प्रामुख्यानं पद्मश्री अनुराधाजी पौडवाल, तेरा जानेवारीला प्रथमेश लवाटे, मुग्धा वैशंपायन, स्पृहा जोशी, तेरा जानेवारीला पद्मश्री मालिनी अवस्थी, तेरा जानेवारीला संध्याकाळी अनघा पेंडसे, चौदा जानेवारीला सकाळी पद्मश्री प्रल्हाद सिंग टिपलिया, चौदा जानेवारीला संध्याकाळी उत्कृष्ट असलेले पार्श्वगायक स्टेबिन बेन, चौदा जानेवारीला संध्याकाळी साडेसात वाजता संजीवनी भेलांडे, पंधरा जानेवारीला संध्याकाळी सहा वाजता पार्श्वगायक दिव्या कुमार आणि पंधरा जानेवारीला संध्याकाळी सात वाजता पुरंग तरंगच्या स्टेजवर पूजा गायतोंडे याची गायकी, म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रातील नामवंत कलाकारांचा परफॉर्म या परिसरामध्ये होणार आहे. त्याचबरोबर देशातल्या विविध कलाप्रेमींसाठी एक पर्वणी म्हणून स्टॉल्स त्या ठिकाणी असणार आहे आणि त्या स्टॉलच्या माध्यमातून वेगवेगळे कलाकार मंडळींनी तयार केलेली कलेची साहित्य ह्या स्टॉलच्या माध्यमातून सगळ्यांना खरेदी सुद्धा करता येईल. फूड स्टॉल असतील, महाराष्ट्राची परंपरा, पंजाबी परंपरा, हिमाचल प्रदेश या देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेले वेगवेगळ्या प्रकारचे जे फूड स्टॉल्स आहेत ते या ठिकाणी लावले गेलेले आहेत. तर त्यामुळे त्या खाद्याचा सुद्धा आनंद लोकांना घेता येईल. याचबरोबर पेंटिंग शी संबंधित जी मंडळी आहे त्यांना वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या कलावंतांचं पेंटिंग बघायला मिळालंय. काही लोकांना एक आकर्षण असतं की मेणाचे पुतळे बघण्याचं, तर त्या मेणाचे पुतळ्यांचा सुद्धा एक वॅक्स म्युझियम या ठिकाणी आम्ही निर्माण केलेलं आहे आणि तेही बघायला मिळतील. रांगोळी होईल, जी प्राणीमित्र आहेत, प्रामुख्याने डॉग्स लवर आहे, त्यांच्यासाठी पेट शोचं आयोजन करण्यात येणार आहे. वेगवेगळे म्हणजे जेवढे गेम्स झोन असणार आहे, लहान मुलांचे खेळ असतील, मोठ्यांचे खेळ असतील, जेवढं काही ह्या फेस्टिवलच्या चार दिवसामध्ये सर्वसामान्य ठाणेकरांना नव्हे तर आमच्याकडे येणारे तर महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा लोक ह्या फेस्टिवलला येत असतात, त्यांना सगळ्यांना ज्या ज्या सुविधा आहेत त्या सुविधा देण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करतोय. प्रामुख्यानं बारा जानेवारीला हा फेस्टिवल चालू होणार आहे आणि त्यानंतर बरोबर दहा दिवसांनी अयोध्या येथे राम मंदिराची स्थापना होणार आहे, रामलल्लाची मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे. त्या आधारे आम्ही ह्या राम मंदिराच्या पार्श्वभूमीवर फेस्टिवलची ही पार्श्वभूमी आम्ही निर्माण केलेली आहे. त्यामुळे ह्या भक्तिमय आणि संगीताच्या क्षेत्रामध्ये पारंगत असलेली वेगवेगळी मंडळी आपली भक्तिगीतं सादर करतील. रामायणावर जी ज्या काही काव्य आहेत त्या काव्यांचं देवाणघेवाण ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून होईल आणि राम मंदिराची एक प्रतिकृती साकारण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. कारण देशाचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बावीस जानेवारीला ही प्र-, प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि त्याच्या पार्श्वभूमीवर हा फेस्टिवल येत असल्याकारणानं आम्ही पूर्ण भक्तिमय वातावरण ठाणे शहरात निर्माण व्हावं यासाठी प्रामाणिक प्रयत्न करतोय. शिवसेनेचे नेते आदरणीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून ज्या ज्या गोष्टी ह्या ठाणे शहरामध्ये सर्वसामान्य जनतेसाठी हव्या आहेत त्या आम्ही देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतोय. ह्या फेस्टिवलला कुठल्याही प्रकारचं तिकीट नाहीये. सगळे जे कार्यक्रम आहेत ते मोफत सर्वसामान्य जनतेला ऐकायला मिळणार, बघायला मिळणार आणि ठाणेकरांनी नव्हे तर महाराष्ट्रातल्या, देशातल्या सर्व लोकांनी या फेस्टिवलचा आनंद घ्यावा. उपवन आर्ट फेस्टिवल संस्कृती आर्ट फेस्टिवलच्या माध्यमातून होत असलेलं हे आमचं दहावं वर्ष आहे आणि प्रताप सरनाईक फाउंडेशनच्या माध्यमातून हा कार्यक्रम करत असताना आम्हाला याचा अभिमान आहे. ह्या आमच्या मंचावर बसलेली सगळी ही मंडळी वेगवेगळ्या क्षेत्रातील नामवंत लोक आहेत, कलाकारांवर प्रेम करणारे लोक आहेत, कलेशी संबंधित लोक आहेत आणि ह्या सगळ्यांना एकत्र घेऊन आम्ही हे फेस्टिवल करतोय गेल्या दहा वर्षापासून आणि उदंड प्रतिसाद, एक दिवसामध्ये एक लाखाहून अधिक लोक या फेस्टिवलला येऊन भेट देतात, हे आमचं भाग्य आहे.
ओके.